योनी मार्गामधनं येणारा पांढरा स्त्रव याला ल्युकोरिया म्हणतात. म्हणजे बऱ्याच बायका म्हणतात आमच्या अंगावरनं पांढरं जातं, तर ते काय, तर ते ल्युकोरिया असतं. तर ल्युकोरिया म्हणजे हा Vaginal Discharge इथून येणारा. तर गर्भाशयात आता ल्युकोरिया जेव्हा सतत वजायनामध्ये ओलावा राहतो तर तो इन्फेक्ट होऊ शकतो. मग सतत ओलावा असेल कुठेही तर फंगस येतं, म्हणजे आपल्या बाहेर पण आता सतत एखाद्या ठिकाणी पाणी पडत असेल तर तिथे आपल्याला बघितलं असेल तर फंगस जमतं. तसंच शरीरात सुद्धा आहे. वजायनामध्ये तर सतत ओलावा असेल तर तिथे फंगस इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे पेशंटला कंड सुटतो, खाज येते. सतत जो White Discharge असतो त्याच्यावर जर बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं तर पेशंटच्या ज्या पांढऱ्या अंगावरनं जातं त्याला दुर्गंधी येते. सो नॉर्मली गर्भाशयाच्या तोंडातनं एक नॉर्मल स्त्रव येत असतो वजायनामध्ये, तर त्याला आपण नॉर्मल हेल्दी White Discharge म्हणू शकतो. अंगावरनं पांढरं येत असेल आणि जर त्याला वास येत असेल किंवा खाज येत असेल तर याचा अर्थ तो जो पांढरा स्त्रव येतो आहे वजायनामध्ये तो इन्फेक्ट झालेला आहे आणि अशा स्त्रियांना ट्रीटमेंटची आवश्यकता आहे. म्हणजे थोडक्यात अंगावरनं पांढरं जाणं हे नॉर्मल आहे, पण अंगावरनं पांढरं जात असेल आणि त्याला वास येत असेल किंवा खाज येत असेल तर ते ॲबनॉर्मल आहे. अशा वेळेस डॉक्टरांकडे जाणं फार आवश्यक आहे. सिम्पटम म्हणजे पेशंट डायरेक्टली येतो की अंगावरनं पांढरं जात आहे, त्याचा आम्हाला खूप त्रास येतो, खाज येते आहे, वास येतो आहे, प्रचंड खंड सुटतोय, बाहेरच्या बाजूला सुद्धा, योनी मार्गाच्या बाहेरच्या बाजूला सुद्धा खाज येते आहे आणि दुर्गंध, ओके, व्हाईट डिस्चार्जला फार वास येतो. आणि मेनली ना बायका अंगावरनं पांढरं जाते त्याला ते रिलेट करतात की आम्हाला भरपूर थकवा येतो अंगावरनं. हे आपल्याकडे एक मिथ आहे की अंगावरनं पांढरं जाते आणि म्हणून मला थकवा येतो. It's absolutely त्याचा आणि त्या थकव्याशी काहीही संबंध नाही. पण अंगावरनं पांढरं जात असेल तर त्या स्त्रियांच्या एक्झामिनेशन म्हणजे गर्भाशयाचं तोंड बघणं फार आवश्यक आहे. नॉर्मली का अंगावरनं पांढरं जात, म्हणजे नॉर्मली पाळीच्या 10व्या ते 12व्या दिवशी गर्भाशयाच्या तोंडातनं White Discharge असतो, तो ट्रान्सपरंट असतो, लुबलुबीत असतो, गुळगुळीत असतो. तो तिथे असणं जरुरीचं आहे, कारण त्यावेळेस गर्भधारणा होऊ शकते आणि गर्भधारणेसाठी हा गर्भाशयाच्या तोंडाचा तो बुळबुळीत डिस्चार्ज हा मदत करतो गर्भधारणेला, स्पर्म म्हणजे शुक्राणूला वर जायला. सो पाळीच्या 10व्या 12व्या दिवशी अंगावरनं बुळबुळीत जाणं हे नॉर्मल आहे. काही बायकांना ते ॲबनॉर्मल वाटतं समजा. आणि पण एकदा गर्भधारणा झाली की मग तो बुळबुळीतपणा साधारण 14व्या 15व्या दिवशी पाळीच्या बंद होतो. मग vagina absolutely there is no discharge from the vagina.
कधी कधी काय होतं, गर्भाशयाच्या आतमध्ये एखादा छोटीशी गाठ असू शकते, त्याच्यामुळे सतत त्याला पांढरा डिस्चार्ज सतत येतो खाली आणि तो वजायनामध्ये जमतो. गर्भाशयाच्या तोंडावर एखादी जखम असू शकते, त्या जखमेमुळे गर्भाशयाला योनी मार्गामध्ये सततचा पांढरा डिस्चार्ज येतो. सो ही दोन रिझन असू शकतात सतत अंगावरनं पांढरं जाण्यासाठी. आणि म्हणून जर काही बायकांना, स्त्रियांना जर अंगावरनं जास्त जात असेल किंवा सतत जात असेल, महिना पूर्ण 30 दिवस अंगावरनं जात असेल, तर त्यांच्या गर्भाशयाचं तोंड म्हणजे सर्व्हिक्स हे ऍक्च्युअल बघणं जरुरीचं आहे की त्याच्यावर कुठे जखम आहे का. दुसरं, गर्भाशयाच्या आतलं आवरण बघणं जरुरीचं आहे की त्याच्या गर्भाशयाच्या आतमध्ये एखादा पॉलिप किंवा गाठ आहे का, आणि मग ते ट्रीट करावं लागतं. त्याच्यामुळेच त्यानंतरच त्यांचा अंगावरनं पांढरा डिस्चार्ज हा थांबतो. जर सतत पांढरा डिस्चार्ज येत असेल, महिन्याच्या 30 दिवस, वास येत असेल, खाज येत असेल, संबंध ठेवायला त्रास होत असेल, दुखत असेल, ड्रायनेस होत असेल जेव्हा संबंध ठेवतो, याचा अर्थ की योनी मार्गाचं इन्फेक्शन म्हणजे वजायनाचं इन्फेक्शन झालेलं आहे हे समजावं. लघवी करताना जळजळपणा होणं, जो वजायनामध्ये चुरचुरणं म्हणतो ना आपण, की चुरचुरतंय मला तिथे, पाणी लागलं की एकदम कसं तरी होतंय, याचा अर्थ तिकडचा वजायना हा इन्फेक्टेड आहे. इमिडिएटली डॉक्टरांकडे जाऊन एक्झामिनेशन, अगेन मी परत तेच सांगते आहे की या गोष्टी सोनोग्राफी, MRI, CT स्कॅनवर दिसत नाहीत. याच्यासाठी गर्भाशयामध्ये एक स्पेसिफिक, वजायनामध्ये एक स्पेसिफिक इन्स्ट्रुमेंट टाकून गर्भाशयाचं तोंड बघितलं जातं आणि ट्रान्स वजायनल सोनोग्राफी, योनी मार्गातनं करण्याची सोनोग्राफी, जेणेकरून इथून जेव्हा आपण सोनोग्राफी करतो तेव्हा गर्भाशयाचं आतलं आवरण एकदम क्लिअरली सोनोग्राफीवर दिसतं आणि तिथे अगदी 1 to 2 मिलीमीटरचा पण एखादा पॉलिप किंवा गाठ असेल तर ती डायग्नोज केली जाते, कारण that is the reason for a white discharge. मग तो जर केला नाही तर White Discharge थांबत नाही. त्यामुळे असं काही कंड असेल किंवा वास येत असेल, संबंधाच्या वेळेस दुखत असेल, ड्रायनेस होत असेल, तर यावेळेस डॉक्टरांकडे जाऊन चेकिंग करणं फार इम्पॉर्टंट आहे. ट्रीटमेंट काय रिझन आहे याच्यावर आपल्याला बघावं लागतं. सो एक्झामिनेशन केल्यानंतर समजा गर्भाशयाच्या तोंडावर जर जखम असेल तर जखम भरल्यावर तर ते पूर्णपणे पाणी थांबतं, पण ती जखम कसली आहे हे आपल्याला बघावं लागतं. कधी कधी आपल्याला पॅप्समियर, कॉल्पोस्कोपी ह्या चाचण्या बघाव्या लागतात की त्याच्यामध्ये की या जखमेमध्ये कुठे कॅन्सरस सेल आहेत का, आणि ते रूल आउट केलं की कॅन्सर सेल नाही तर मग त्या जखमा ट्रीट करण्याच्या काही ट्रीटमेंट असतात, काही कोल्ड आपली क्रायोथेरपी असते किंवा बऱ्याचशा ट्रीटमेंट आहेत, तर त्याने त्या जखमा बऱ्या केल्या जातात. समजा गर्भाशयाच्या आतमध्ये एखादी गाठ असेल तर हिस्ट्रोस्कोपिकली म्हणजे एकदम 2.9 मिलीमीटरची दुर्बीण असते, एकदम छोटीशी, ती गर्भाशयामध्ये आपण इथून वजायना मार्गे घालतो आणि मग गर्भाशयाचा आतलं आवरण बघितलं जातं आणि पॉलिप बघितला जातो. आणि तेव्हा त्याचबरोबर छोटीशी सीझर असते ती हिस्ट्रोस्कोपिकली म्हणजे जी गर्भाशयामध्ये दुर्बीण टाकतो त्याच्याच बाजूने ती टाकून कट करून आपण तो पॉलिप काढू शकतो. तर ही त्याची ट्रीटमेंट आहे. म्हणजे काय कारण आहे त्याच्याप्रमाणे. आणि अँटीफंगल, अँटीबायोटिक्स हे तर टॅबलेट्स आपण देतोच, पण जर काय ऑब्व्हियस रिझन काय आहे जोपर्यंत ते ट्रीट नाही करत तोपर्यंत पांढरा डिस्चार्ज थांबत नाही. सगळ्यात अजून इम्पॉर्टंट म्हणजे डायबेटीस रूल आउट करणं फार जरुरीचं आहे. बऱ्याच बायकांना क्लिनिकल सबक्लिनिकल डायबेटीस असतं आणि त्याच्यामुळे काय होतं, हे इन्फेक्शन वारंवार होतं. मग वारंवार जर इन्फेक्शन होत असेल म्हणजे वारंवार अंगावरनं पांढरं जात असेल तर मग लघवीचं इन्फेक्शन आहे का, शुगर व्यवस्थित आहे का, थायरॉइड व्यवस्थित आहे का, बाकीच्या ट्रीटमेंट इन्व्हेस्टिगेशन्स आपल्याला कराव्या लागतात. आणि समजा शुगर कंट्रोलमध्ये नसेल तर शुगर कंट्रोलमध्ये करायला लागते, टॅबलेट किंवा insulin, whatever it is. Normal discharge हा पाळीमध्ये, पाळी संपल्यानंतर साधारण 9व्या दिवसापासून सुरू होतो, 9व्या 10व्या 11 पर्यंत. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तो असा लिबलिबीत असतो, असा स्टिकी नसतो, लिबलिबीत असतो, ट्रान्सपरंट असतो. आणि मग फक्त पाळीच्या 3 ते 4 म्हणजे मिड सायकलच्या 3 ते 4 दिवसच हा डिस्चार्ज राहतो. हा नॉर्मल आहे. जर Vaginal Discharge हा पाण्यासारखा किंवा दह्यासारखा येत असेल, त्याला कंड सुटत असेल, योनी मार्गाला खाज येत असेल, त्याला फाऊल स्मेल असेल, दुर्गंध येत असेल, कधी कधी फिशी ओडर येतो, तर असं काही होत असेल तर तो Abnormal Discharge समजावा. ब्लिडिंग होत असेल, त्याच्यामध्ये रक्त येत असेल तर तोही Abnormal Discharge समजावा आणि त्यावेळेस आपल्याला डॉक्टरकडे जाणं फार अत्यंत आवश्यक आहे. UTI मुळे युरिन इन्फेक्शन हे वजायना, कारण युरेथ्रा जिथनं युरिन बाहेर येते आणि वजायना हा अगदी जवळ आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही सिंथेटिक अंडरगार्मेंट्स वापरत असाल आणि लघवी गेल्यानंतर थोडासा ड्रॉप्स जर त्याच्यामध्ये पडले तर ते वजायनामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं. ल्युकोरियासाठी पहिल्यांदा जर सतत White Discharge येत असेल तर डॉक्टरांकडे जाऊन बघणं फार जरुरीचं आहे की काय रिझन आहे. ओके, तर ट्रीट करणं इम्पॉर्टंट आहे. नंतर युजली रिलेशनमुळे कधी कधी बायकांना रिलेशनमुळे होतो, तो पार्टनरला सुद्धा आपल्याला ट्रीटमेंटची आवश्यकता असते, तर तेही विचारावं लागतं किंवा त्यांना पार्टनरला पण खाज येते का किंवा इन्फेक्शन आहे का, कारण ते जर ट्रीट नाही केलं तर रिलेशन ठेवल्यानंतर पुन्हा स्त्रीला इन्फेक्शन होऊ शकतं. शुगर आपल्याला स्त्रीची कंट्रोलमध्ये करणं जरुरीचं आहे. आजकाल म्हणजे अंडरगार्मेंट जे वापरतात ते कॉटनच्या वापरायच्या, कारण काय होतं की कॉटन अंडरगार्मेंट्स घेतल्यानंतर जर एखादा White Discharge तो खेचला जातो, ॲब्झॉर्ब होतो. जेव्हा सिंथेटिक आपण अंडरगार्मेंट्स वापरतो तेव्हा तो ॲब्झॉर्ब होत नाही आणि सतत ओलावा राहतो आणि सतत ओलावा असेल तर फंगस इन्फेक्शन इमिडिएटली येतं. त्यामुळे ही गोष्ट काळजी करणं जरुरीचं आहे. Excessive use of the tissue paper आणि नॅपकिन किंवा panty liners, we should avoid it. आणि condom, that is again important. Barrier contraceptive, की बाहेरनं येणारं इन्फेक्शन कंट्रोलमध्ये करणं जरुरीचं आहे. लघवीचं इन्फेक्शन आहे का, युरिनमध्ये जर बर्निंग होत असेल तर युरिनचा तपास करून बघणं जरुरीचं आहे की युरिनमध्ये इन्फेक्शन आहे का, कारण त्याला आम्ही पिंगपॉंग इन्फेक्शन म्हणतो. म्हणजे युरिनचं इन्फेक्शन वजायनामध्ये येणं, वजायनाचं इन्फेक्शन युरिनमध्ये येणं. त्याच्यामुळे सायमल्टेनियसली दोन्ही इन्फेक्शन आपल्याला ट्रीट करणं आवश्यक आहे, अदरवाईज पुन्हा पुन्हा इन्फेक्शन होऊ शकतं.